जे बीज वाजे उच्चारी.
हा घेतलं बरं.
पोलीस कौन है? I am the police. मी राजा लगाव पता.
तर फॅमिली आज आहे ना पौर्णिमा आहे आणि पौर्णिमाला आमची आहे ना महादेवावरती आहे ना मस्तपैकी कार्यक्रम असतो, जेवण वगैरे असतं. आणि आज अं, जेवायला आहे डाळबट्टी बरं का. तर फायनली आहे ना बघ सगळ्यांचं आवडलेलं आहे आणि यात्रेसाठी आपले भाची आलेले आहेत, पाहू शकतायत.
त्याच्यामुळे चालू हो, आपलं जायचंय.
रुद्र तू कुठं चाललाय? खायला नाही बाप्पाला चालू येड आहे का? बाप्पाला खायला नाही चालू नुसतं. ओके ओके काय नाही विशेष नाही. तर पाहू शकतात अं, हे सगळी आता मंडळी आहे ना यात्रेला आलेली आहे. पाहू शकतात फॅमिली कसलं वातावरण आहे जबरदस्त तिथलं. इथं आलं ना तर असं वाटतं आपलं घरी जाऊच नाही, कायम तिथंच राहावं, एवढं जबरदस्त वातावरण आहे, पाहू शकतायत. अं, तर भावाने आपल्या नवीन गाडी आणलेली आहे, त्याला कॉंग्रॅच्युलेशन आपल्यातर्फे. लाईटिंग दिसतात ना वरल्या टेकटवरल्या, अं, तिथं भगवान गड आहे बरं का. बाकी मग इकडं खरंडी वगैरे आणि इकडं हे आमचं गाव आहे जे लाईट दिसते ते. हम्म? दर्शन घे बाळा, दर्शन घे.
व्याघ्रांबर फणीवर सुंदर नरनारी पंचानन मोहन मृदुल सुनकारी षटकोटीचे बीज वाजे उच्चारी प्रभू टिळक राम दासांतरी जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू बाबा तुझ गुरु गौरा. बांधकाम मंजूर झाले तर त्यामध्ये फक्त टेंभुर्णी एक आहे. म्हणजे एक तुमच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. या ठिकाणी आपण जिमचं साहित्य.
तर फॅमिली पाहू शकतात आता पंक्ती वगैरे बसलेल्या आहेत आणि सोनाली रुद्र मस्तपैकी जेवण करतात. लक्ष पण नाही तिचं. आहा घेतलं बरं का. काय आता बरं का तिला मी शूटिंग करतोय म्हणून.
चला पाण्यावाले पाणी आणा इकडे पाणी.
तर ठीक आहे फायनली मित्रांनो आता जेवण वगैरे केल्याच नंतर आहे ना जायचं आपल्या घरी.
भात आला नाही नाही भातावाले भात भात करा पूर्व बाजूला आहे.
तर हा आमचा नर्मदेश्वर देव आहे,
चला भात.
पाहू शकतात आमची ते यात्रा आहे. तर निम्मे अर्धे पाहुणे आलेले आहेत आणि पाहुणे येऊन नुसतं मोबाईल नुसतं झोपत येतं मोबाईल बघत येत आहे का.
पाहुणे काही कामाचे नुसते झोपत येत.
मी सांगितलं मी सांगितलं नाही का?
जत्रा आले.
आल्यापासून तो खायला बी नाही काय.
ए,
अरे एवढे मोठे एवढे मोठे डाळबट्टी चारली.
चालते डाळबट्टी आणि ते पण देवावर नशीब तुमचं. तुम्ही कोणत्या तरी पौर्णिमाला आला तर वरून म्हणतात काही खायला केलं नाही.
तूच म्हणले बाबा.
काय कामाचे म्हणले.
तर अं, काहीतरी आम्ही पण आता टाइमपास करतो, नाही तर काहीतरी गाण्याच्या भेंड्या वगैरे खेळायला त्यांना लावत होतो.
हा ए, चिट्ट्या खेळायच्या का?
तर अं,
हा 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 चला.
अरे मग चिट्ट्या खेळायच्या का? चला ना, मला लय चिट्ट्या खेळ वाटलं.
हाय का ची
मी ना असं मी म्हणत होते माझ्या लहानपणीचे दिवस कधी येतात आम्ही चिट्ट्या करू. टिडू भावा चिट्ट्या
चिठ्ठ्या नाही
लहानपणीचे दिवस कधी येतील?
खेळू ना, चला ना, चला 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 चला
हेडफोन दे हेडफोन.
राजा राणी चोर पोलीस.
चला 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 चला.
हेडफोन ठेवलेत त्यांच्याकडे.
बिग बॉस
नाही.
बघ आता चिट्ट्या.
खड्ड्यात घातलं आपण.
हा,
बिग बॉस खड्ड्यात घातलं पण चिट्ट्या खेळू.
टिरू मामा चिठ्ठ्या.
हा, बिग बॉस बंद करू आपण पण चिट्ट्या खेळू.
तर बिग बिग बॉस पाहता पाहता इथे चिट्ट्या खेळायला मूड झालेला आहे यांचा.
माझी का बघत चिठ्ठ्या मध्ये
इथे बिग बॉस चालू आहे आणि बिग बॉस पाहता पाहता आहे ना इथे चिट्ट्याचं नाव घेतल्यास नंतर
काय बघत असलं बकवास. अय बहिणी, खेळायचं होता चिठ्ठ्या.
हा मग मी पेन आणि वही शोधायले.
मी हरवा नाही.
विषय आहे का?
मस्त गाणे.
पाचच जण एवढे सगळेच खेळणार
मी नाही खेळणार, मी नाही खेळणार,
हा,
आपण चार
नाही मी मी नाही खेळणार.
खेळायची का?
ए दादा, तुझं कनेक्ट होत नाही कसं काय?
चोर पोलीस शिपाई
मला ना व्हिडिओ एडिट करायचे.
हे ओपोचं
राजा राणी
राजा राणी.
झालंय.
मंत्री.
चोर पोलीस शिपाई.
एक
वडावडी करू नका, एकच्या वर घ्यायची ना.
बाई इथंच पाहायला लागले तर.
एक एक घ्या ना.
आईला.
अरे पण जे पोलीस असतात त्याला चोर चोर शोधायला लागतो ना.
हा,
हा.
मी पोलीस आहे.
हा, राजा कोण आहे?
आणि मग चोर शोधा.
काय राजा कोण आहे? राजा राजा कोण आहे?
ए, रा काहीतरी म्हणा, पोलीस पोलीस कोण आहे?
ए बावटो सांगायचं नाही.
हा, राजा म्हणन.
राजा म्हणत असं पोलीस पोलीस कोण आहे म्हणून.
राजा म्हणत असं पोलीस पोलीस कोण है?
Who is राजा? मला नाही म्हणजे
राजाने म्हणायचं तसं.
पोलीस पोलीस कोण है बोलो.
पोलीस पोलीस कोण आहे म्हणायचं आणि ते म्हणून मी हूँ.
मी हूँ पोलीस.
म्हण ना.
बोला बोला.
अरे ते म्हणलंच नाही ना पण.
तो बोलो बोलो, चोर कोण आहे?
अच्छा चल
म्हण ना.
पोलीस पोलीस कोण आहे?
कुठं?
चोर कोण आहे?
मी थांबा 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 थांबा
चोर शोध, चोर शोध.
चला या हो.
थांबा. किसके चेहरे में बत्तीसी है?
अरे सबके चेहरे में बत्तीसी होती है.
संकू
नाही.
हारला, संपला मी.
I am प्रधान.
मग आहे ना
चोर शेजा शेजारी चोर होता का?
Zero
थांबा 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 दोन मिनिटं.
हा.
zero zero.
माहितच नाही.
हा त्यांना पाचशे आणि मला झिरो.
हे असला कसला पोलीस आहे, शेजारी चोर चोरी करून गेला पोलिसाला माहित नाही.
शेजारी चोर होता तरी माहित नाही त्याला.
त्यांना एक आता मला झिरो आला, मी
संग तुला काय आहे?
प्रधान सातशे सातशे
पोलीस असून मला झिरो आला राव.
आता ऐ, पोलिसाचे पोलिसाचे मला
सातशे.
इथे पॉईंट आहेत का?
दे.
हजार मला नऊशे
हा इथं पॉइंट येतो. चोराचं पोलिसाला जातं आणि पोलिसाचं चोराला जातं.
हजार.
हा,
घाला गडी डबल आता.
आता मला झिरो आलाय पहिल्याच डावात.
आता कोण फडकणार?
आता दादा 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 दादा.
असे गोळका करू नाही, तसं नाही, गोळ कर असं.
संकू असं कर.
त्याला कळत राव, तुम्ही नाही घालता त्याला कळत
असं असं असं.
गोळा कर गोळका.
आहे.
आम्ही का तिकडे ना फुलांच्या चिठ्ठ्या खेळत असत.
हा, आले.
माझ्या हातातच एक एक पडून द्या.
अरे ती नाही इकडं.
तुम्हाला ना.
आयला लगेच खराब आहे.
पोलीस.
पोलीस पोलीस
परत पोलीस आली.
पोलीस पोलीस कौन है? चोर का पता लगाओ.
आता परत झिरो येत.
सगळे नसते धरायचे, दोन बाजूला आणि
हे नाही.
राजा सो आलाय, काय सांगते तू?
चौघातच.
आमच्यात
चोर.
आज नका कन्फ्युज करू मला.
मग ते पोलिस पोलिसाला ट्रेनिंग देते अगोदर. मॅनेज व्हायचं नाही पोलिसांनी, मॅनेज व्हायचं नाही.
हा.
काय? नाही, मी राणी यावेळेस.
हरी हरी.
अरे
एक्सप्रेशन लगेच करून घ्यायचे.
सगळ्याचे बघ मला टाकी.
म्हणजे परत डबल झिरो आले तुला आता.
वा.
अरे अरे अरे.
सध्या टॉप कंडिशन माझीच आहे काही की.
नाही नाही.
सोनाली डबल झिरो झालेली आहे.
टॉप कंडिशन मी.
अरे आता फडकायला मी हात नाही, मला पोलिस नाही येऊन देत आणि चोर येऊन देत.
टॉप कंडिशन.
सगळ्यात कमी मामीला आहे बघा.
इकडे सर, आता मी फडकायला.
आज बरं का?
फडकिंग फडकिंग.
तुला पोलीस नाही.
फडकिंग.
ए, खाली पडून द्या मग उसा हळूहळू.
हा, कॅच कोणच घ्यायचं हात माग घ्या.
वर जेल बघा.
हा, कॅच दिली तर मग मला पोलीस जाते ना.
टाक ना आता कवा.
तुला देणार आहे पोलीस वहिनी, डोंट वरी. अरे अरे एक चिठ्ठी द्या. वहिनी ओपन नाही केली होती.
पोलीस पोलीस कोण आहे? Police police.
Family तर अ, अक्काला भजनाला यायचं होतं आणि भजन आपल्या इथंच आहे देवापाशी. हे पाहू शकता jalindar nath यांची अ, मूर्ती आहे आणि ह्याच देवाची आहे यात्रा आहे. तर पाहू शकतायत किती छान मूर्ती आज दिसते. हार वगैरे घातल्याच नंतर नैवेद्य वगैरे मांडलेला आहे. तर फायनली आता अक्काला इथं सोडलेलं आहे भजनाला आणि आता मला जायचं आहे घरी. पाहू शकतायत उद्यापासून इथं फुल गर्दी राहणार आहे दोन दिवस. तर अ, पाहू शकता ते आमच्या jalindar nath jalindar nath देवाचं हे देवस्थान अ, अशा प्रकारे आहे. तुम्हाला आता उद्या परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये आहे ना पूर्ण पाहायला भेटणार आहे. दिवसा व्हिडिओ काढणार आहे. इकडे हगामा आहे जो की परवा दिवशी हगामा भरणार आहे, तो इथं हगामा आहे. बाकी मग इथं या पूर्ण परिसरामध्ये आहे ना फुल यात्रा भरते.